नमस्कार, लोकसेवा प्रबोधन तुळजापूर. आज मी कसबे तडवळे येथील प्रयोगशील शेतकरी श्री जाधव यांच्या शेतात आहे. अ, त्यांचे प्रयोग खूप वेगवेगळे असतात. काय प्रयोग ते स्वतः तयार करतात आणि मग ते आपल्या पिकाला वापरतात. त्यामुळे पिकातली रोगराई असेल हे स- नियंत्रण जे आहे ते स्वतः करतात. ते आज आता आपल्यासमोर बोलतील. त्यांना विनंती आहे की त्यांनी बोलावं.
नमस्कार, माझे नाव हरिश्चंद्र कृष्णाजी जाधव, राहणार कसबे तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव. आपण बरेच दिवसापासून ही सेंद्रिय शेतीचं न- हे केलेलं आहे, विचार केलेला आहे. ज्यावेळेस आपण पाळेकर सरचं जी शिबिरं केली, औरंगाबादला केली, नांदेड, लातूर, अ, पंढरपूर अशा बऱ्याच ठिकाणी ते सेंद्रिय शेतीच्या बद्दल पाळेकर गुरुजीकडून आपण हे केलं, शिबिरं केली. त्यानंतर मग स्वतःच देशी गाय एक घेतली आपण आणि देशी गाईच्या जीवावर आपण जीवामृत, घनामृत अशी तयार केली खतं. पुन्हा खतापैकी मला तर स्लरी तयार करतो. स्लरी तयार केल्यानंतर त्याच्यावर डिकम्पोजर तयार करतो. नंतर आपण काय करतो, वा भात शिजविलेला आहे ती वाळू घालायचा आणि ती आणून टाकी टाकायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यात गूळ, भात, अं, हं, गोमूत्र, शेण गाईचं त्याच्यात घालायचं आणि प्रत्येक अं, सरीला ही डिलिव्हरीनं द्यायचं, नाहीतर मग अं, पिकाला आळवणी करायची. असंही आपण राबविलेलं आहे. आणि देशी गाईच्या हाडापासून जे सांगितलं होतं त्यांनी कॅल्शियम तयार करा, मग ती एका टाकीत आपण हाडं घातली ती त्याचं कॅले ती पाणी काढायचं आणि आपल्या पिकाला फवारायचं. आपण अं, बरेचसेच प्रयोग केलेले आहे. ती झाडं लावली ती झाडीपैकी म्हणलं तर अं, हे फणस लावलेलं आहे, केशर आंबाची चाळीस झाडं आहे ती, अं, नारळ बी चाळीस बेचाळीस झाडं आहे ती, पपई आहे, श- जांभळ आहे, शेवगा आहे, रामफळ आहे, सीताफळ आहे, अशी बरीचशीच झाडं, हां, गळलिंबू गळलिंबू पण केलेलं आहे आपण. अशी बरीचशीच फळझाडं आपण केली ती. आपली देशी लिंबुनी आहे, मोसंबीचं झाड आहे, पुन्हा कांदा केला आहे, बटाटा केला आहे आणि त्याच्यात पण अं, फळभाज्या केल्या आहे, रानभाज्या केल्या. त्या रानभाजीपैकी म्हणलं तर तांदूळजा, अं, काटाळ माठ माठ चंदन बाटवा, अं, बरेचसेच असे पालेभाज्या केलेल्या आहेत आपण. आणि जो कांदा नासतो का त्या कांद्याच्या नासल्या नासलेल्या कांदासुद्धा आपण लावतो आणि ते ती पात करून आपण विकतो बाजारात.
ऊसाचं एक प्रयोग असा केला आहे आपण, त्या सायकलीच्या डुब्यावर हे असं कॅन्ड बांधलेलं आहे. हे असं हे जे ह्याच्यात काय करतो आपण, ती गोमूत्र भरतो आणि हे त्या सायकलीच्या डुब्याला असं बांधायचं आणि अशी नळी सोडून असं असं घालायची सायकलीच्या सायकली डुब्याला अशी स्लरी सगळ्या पिकाला असं घालतो आपण. त्याच्यामुळं आपला एक फायदा आहे की आपण रसायन खताकडे जात नाही आणि ही पिकाला उपयोगी पडते. उपयोग पीक म्हणजे सगळं त्याला अन्न घटक हे जे तिन्ही तिन्ही एन पी के जे आहे ना घटक, हे सगळं आपल्या पिकाला मिळू शकतं ह्याच्यापासून, स्लरीपासून, गोमूत्रापासून. भाज्यापैकी जर म्हणलं तर पूर्ण स आपण रानभाज्या, चुका, शेपू, कोथिंबीर, चील आहे, चंदन बाटवा आहे, अशा बऱ्याच भाज्या केलेल्या आहेत. पुन्हा हळद लावतो आपण, पुन्हा अद्रक आहे, अशा बऱ्याच ठिकाणी अशा भाज्या केलेल्या आहेत. जेवढं मोकळं रान आहे का त्या मोकळ्या रानात आपण ती लावतो आपण ती आणि भाजीपाला बा गावात पुरवितो आपण गाव बाजारात. आणि हिरेवारी बी सायकल अडकून दोन कॅरेट भाजीपाला विकतो आपण. आता जी आपलं आंबा केले ते का नाही, आंब्यापैकी आपल्या सेंद्रिय शेतीच्या करबा सेंद्रिय कर्बामुळं हे अधूनमधून असं आंब्याला आंबा येते. आता सगळ्या आंब्याला तवर निघायला लागलाय. पालक आहे, शापा आहे, चुका आहे, कोथिंबीर लावतो आपण. असे बरेच फळ फळभाजी आहेत, रानभाजी ही पालक आहे मध्ये. आता काय केलंय आपण, जोड जोड पिकामुळं म्हणून आपण बटाटे केले ती एक एकरच्या अंदाज आहे बटाटा. याला कालच दिलंय गोमूत्र, स्लरी दिली. आता आपण इथे खायापुरत्या मिरच्या केल्या त्या, वांगी आहेत, टमाटे आहेत, भेंडर आहेत आणि त्याच्यानंतर हे आंतरपीक बघून ही केलं आहे. आणि बाकीचं मेन म्हणजे ह्या काही सफरचंदची झाडं आहे ती, ह्याला गेल्या महिन्यातच तोड झाली तर ह्या का आता अजून त्याला फळं आली ती, फळं फुलं ह्या काही ह्या काही ही अशी फुलं आली ती, फळं आली ती. रातचं इराचं आपल्याला पाण्याची अडचण होती तर आपल्याला आता सौर ऊर्जा घेतला आहे. म्हणजे सौर ऊर्जेमुळे आता दिवसा आपल्याला रान भिजवाय जमतंय, म्हणजे चौकून आपल्याला फायदा आहे. लाईट आली की लाईट, नसलं तर सौर ऊर्जेवर चलितो आपण पाणी. आता बघा ही गावरान आपली पपई, म्हणजे आपल्याला बाराही महिने पपई चलते. पपई झाली पुन्हा हे आवळा केला आहे, आपल्याला खर्चापुरता आवळं निघते.
आवळा केलेला आहे, आवळा आवळा आहे, सफरचंद आहे. ही झाडे अशी लावलेली आहेत. एक सुपारी तिथं ही नारळ लावले तर चाळीस झाडे नारळाचं, केशरसारखं हे चाळीस झाडं लावली तर सुपारीची झाडं आहे तिथे. ह्याचा उपयोग म्हणजे कसं आहे मखमलीचा.
अशी हे सेंद्रिय शेती जी आहे ते गेले दहा वर्ष झालं स्वतः वे प्रयोग करतात, प्रयोगशील आहेत. सफरचंदासारखं पीक त्यांनी आज त्यांच्या शेतात घेतलं आहे. आज जरी त्यांना अ, यात यश नाही दिसत असलं तरी अ, त्यांची झेप पुढं जास्त लागवड करण्याची आहे. आत्ता हा साधा त्यांचा प्रयोग आहे. तर असे हे प्रयोगशील शेतकरी, गाई आहेत, शेळी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, त्याबरोबर अ, बैलावर शेती करतात ते आणि पूर्ण सेंद्रिय शेती आहे त्यांची. धन्यवाद.